मित्रांनो, उद्या होणार आहे भाऊंच्या धक्क्याचं शूटिंग. तर उद्याच्या भाऊंच्या धक्क्यावर काय काय होणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, या सीझनमध्ये प्रथमच उद्या म्हणजेच शुक्रवारी भाऊंच्या धक्क्याचं शूटिंग होणार आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठा फेस्टिवल गणेशोत्सव. मित्रांनो, सात तारखेपासून गणपती आपल्या घरी येणार आहेत आणि म्हणूनच त्या ठिकाणी उद्या भाऊंच्या धक्क्यावर देखील गणेशोत्सव होणार आहे. गणपतीचं आगमन भाऊंच्या धक्क्यावर देखील होणार आहे आणि उद्या आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठं सरप्राईज देखील भाऊंच्या धक्क्यावरती पाहायला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे उद्या भाऊंच्या धक्क्यावर डबल एविक्शन होताना देखील आपल्याला दिसू शकतं. तर मित्रांनो, वोटिंग लाईन्स जे आहेत ते उद्या बारा वाजेपर्यंत ओपन आहेत. तुम्ही जर अजून आपल्या आवडत्या सदस्याला वोट केलं नसेल तर पटकन वोट्स करा. तर उद्या भाऊंच्या धक्क्यावरती खूप सारे सरप्राईजेस आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, भाऊंच्या धक्क्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.